नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
आणि अलायन्स करणार नाही असं होऊ शकत नाही. आता 288 जागेवरील संघटनात्मक तयारी सुरू केलेली आहे.
288 जागांवर संघटनात्मक तयारी सुरू झाली आहे. अलायन्स करूच, नाना पटोले यांचे विधान. आमची 288 जागांवर संघटनात्मक तयारी सुरू झाली आहे. याचा अर्थ स्वबळावर आम्ही लढतोय असे नाही. आम्ही आमच्या मित्रपक्षांसोबत अलायन्स करूच, असा खुलासा नाना पटोले यांनी केला आहे. भंडाऱ्यात प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. स्वबळाविषयी आपलं काय मत आहे या प्रश्नांवर बोलताना नाना पटोले यांनी वरील वक्तव्य केले आहे.
288 जागेवर संघटनात्मक तयाऱ्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरू झालेल्या आहेत. 48 लोकसभेच्याही वेळेस आम्ही त्याच पद्धतीची तयारी केलेली आहे. पर्यायानं अलायन्समध्ये सुद्धा जेव्हा अलायन्स होतात त्यावेळेस संघटनात्मक फायदा आमच्याही मित्रपक्षाला होतं आणि म्हणून आम्ही आता 288 जागेवरील संघटनात्मक तयारी सुरू केलेली आहे. त्याचा अर्थ आम्ही 288 लढणार आणि अलायन्स करणार नाही असं होऊ शकत नाही. पण संघटनात्मक काँग्रेस पक्षाला आपली त्या पद्धतीची तयारी ठेवावी लागेल.